गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली सकाळ झालेली आहे आणि आज छान अशी गोकर्णाला भरपूर फुलं लागलेली होती. भरपूर प्रमाणात गोकर्णाला फुलं लागलेली आहेत आणि हे जे गोकर्ण आहे पर्पल कलरचं आहे आणि हे गोकर्ण बी न टाकता तुळशी वृंदावनमध्ये आलेलं आहे आणि आता ते खूप मोठं उंच भरारी घेत आहे. आता त्याने पूर्ण सो पूर्ण डोवरची जी कमान आहे ते पूर्ण त्याने कव्हर केलेली आहे आणि खूप असं रोज फुलं देत असते. आजचा पूर्ण दिवस रिकामा होता, आज जास्त काही कामं नव्हती. म्हटलं चला एक्स्ट्राची कामं करूयात. एक ठिकाणी हा पसारा दिसतोच आणि पसारा म्हणजेच आपल्याच मुलांच्या ह्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात. तुम्ही बघत असाल की आता इथे अधिराचे हेअर बेल्ट, गॉगल भरपूर पडलेले आहेत आणि तेच व्यवस्थित कसे ठेवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे माझ्या हातामध्ये आहेत रबर. प्रत्येकाला हे रबर माहिती असतील आणि प्रत्येकाच्या घरात असतील. पाच रुपयाच्या पाकिटमध्ये भरपूर प्रमाणात हे रबर मिळतात आणि हे जे रबर आहे आता मी घेणार आहे. आणि हे रबर घेतल्यानंतर माझ्या घराचं जे कबड आहे, लाकडी कबड, त्या लाकडी कबडचा जो डोअर आहे तो डोअर ओपन केल्यानंतर इथे मी मीशोवरून ऑनलाईन जे हुक मागवलेले होते ते इथे लावून दिलेले आहे. लावल्यानंतर आता जे माझ्या हातामध्ये रबर होते ते रबर आता एकामध्ये एक गुंडाळून त्याला छान असे लावून दिलेले आहेत, कारण ते पुरत नव्हते म्हणून मी त्याला गाठ मारून पूर्ण अशी लाईन तयार करून घेतलेली आहे. आणि लाईन तयार करून घेतल्यानंतर माझ्याजवळ असलेले जेवढे स्पेक असतील, गॉगल असतील ते सगळे मी आता इथे या लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कुठेही जायचं असेल आणि कितीही घाई असेल तर आपल्याला पटकन असा हा गॉगल मिळेल आणि आपण तो काढून पटकन कुठेही जाऊ शकतो. अशा प्रकारे ही गॉगल मी इथे अरेंज केलेले आहेत. आणि दुसरं काम करायचं काढलं ते म्हणजे मी बनवून घेतलेले होते हे हरतालिकेसाठी हे स्टँड. आता प्रत्येक वेळेस आपल्याकडे सत्यनारायण असतो, हरतालिका असते आणि बऱ्याचशा सत्यनारायणाच्या पूजा आपण करत असतो, त्यावेळेस केळीचे खांब लाव आपण आणतो पण ते स्टेबल राहत नाही. ते स्टेबल करण्यासाठी मी हे केळीचे खांबचं जे स्टँड आहे ते बनवून घेतलेलं आहे आणि आता ते माझं आलेलं आहे. चला तर म्हटलं त्यालासुद्धा रंगवूयात. रंगवत असताना मला बऱ्याचशा गोष्टी रंगवता रंगवण्याच्या दिसल्या म्हणून मी त्यासुद्धा काढून ठेवल्या. आता हे जे स्टँड आहे हे लोखंडी स्टँड आहे, हा खूप जड असं स्टँड आहे, त्याच्यामुळे जेवढा पण बॅलन्स येईल ते हे सर्कल रिंग आहे ते व्यवस्थित वेट पकडू शकते. आता हे जे तुम्ही पाहत आहात हे लोखंडी आहे आणि याला सर्कल असं केलेलं आहे आणि वरती खिळ्या टाईप त्यांनी लावून घेतलेलं आहे आणि हे जे आहे खूप छान असं तयार झालेलं आहे. आता मला केव्हाही सत्यनारायण करायचा असला तर केळीचे खांब मी याला लावू शकते. आता जवळच येत आहे हरतालिका, आता हे मी हरतालिकासाठीच मागवलेले आहे. चला तर मग मी आता याला रंगवून घेते आणि रंगवून झाल्यानंतर आज खूप दिवसानंतर सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं होतं. म्हटलं चला आज सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं आहे तर आपले कलरचे कामं जे आहेत ते पूर्ण करून घेऊयात. आता हे माझ्याकडे मध्ये जेवढे पण सामान पडलेलं होतं त्यालाच मी कलर करत आहे. याला मी गरम सुरीने कापून घेतलेले आहेत आणि आता याला कलर करून घेत आहे, कारण यावर सुद्धा मी आता प्लॅन तयार करणार आहे. टेरेस गार्डनिंगसाठी मी हे सगळं तयार करते. आता सगळे कामं कलरिंगचे झाल्यानंतर मी करणार आहे आज स्वयं उपवासाचा स्वयंपाक, जो आहे की आज आहे मुका पाडवा आणि मुका पाडव्याचा मी करणार आहे स्वयंपाक. हॅलो, आज आहे मुका पाडवा आणि मुका पाडव्याला करत असतात कान्होले आणि गंगाफळचीच भाजी. त्यासाठी भाजी झालेली आहे, आता कान्होले करणार आहे. आणि मुका पाडवा म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हा जो स्वयंपाक असतो हा संध्याकाळच्या आत करायचा असतो आणि संध्याकाळच्या आत जेवण करायचं असते, ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेस. पण आता धावपळीच्या या लाईफमध्ये कोणीही या वेळेवर जेवायला येत नाही, म्हणून आठच्या आत तरी जेवण झा व्हायला हवं. म्हणून आता स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे, आता लावणार आहे कानोले. चला तर मग मी कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. इथे तेल टाकून कणिक भिजवून घेतलेली आहे आणि छान मळल्यानंतर त्याला आता गोल पोळी लाटून घेतली. गोल पोळी लाटल्यानंतर सोळा या प्रकारच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि पुऱ्या केल्यानंतर प्रत्येक पुरीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहेत आणि सोळा ज्या पुऱ्या आहेत त्या एकावर एक ठेवून द्यायच्या आहेत आणि हे सोळा जे डॉट केलेले आहेत ते आपल्याला लावून द्यायचे आहेत. हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आता आपल्याला करायचे आहे कानोले. पोळी करायची आहे, त्याला तेल लावायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे आणि हे पाण्यावर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे गरम गरम खायला अप्रतिम लागतात, खूप छान लागतात. पोळीलासुद्धा मागे पाडतील एवढे हे छान लागतात, पण गरमच खायला खाण्यात मजा असते. आता इथे गंगाफळची जी भाजी आहे ते कांदा लसूण न टाकता केलेली आहे. इथे भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि दही भाताचा इथे नैवेद्य असतो. इथे माझे कानोले जे आहेत ते रेडी झालेले आहेत, प्रसादाचं ताटसुद्धा रेडी झालेलं आहे आणि आदिराने पाणी फिरवून आता आदिरा नमस्कार करून जेवायला बसणार आहे, कारण संध्याकाळी जायचं आहे गणपती पाहण्यासाठी. आणि सुरुवातीला जर गणपती पाहायला गेलो की गणपती अगदी मनासारखा भेटतो, म्हणून आमची पूर्ण फॅमिली जी आहे ते निघालेली आहे गणपती पाहण्यासाठी. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि साडेनऊ वाजता आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी. आमची पूर्ण फॅमिली तयार झालेली आहे. आता पोहोचलेलो आहोत मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये खूप प्रमाणात असे गणपती बाप्पाच्या मूर्त्या ज्या आहेत खूप सुंदर पाहायला मिळतात आणि प्रत्येक दुकानामध्ये वेगवेगळ्या रूपांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. खूप सुंदर अशा मूर्त्या इथे मूर्तिकाराने घडवलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या रूपातल्या ह्या मूर्त्या पाहून खूप सुंदर वाटते आहे, कारण गणपती बाप्पा हा आपल्याला नेहमी गणपती बाप्पाच दिसतो, पण आज तो होडीवर बसताना दिसतोय, गजानन महाराजांच्या रूपात दिसतो आहे, तुकाराम महाराजांच्या रूपामध्ये दिसतोय. खूप असे वेगवेगळ्या स्वरूपात गणपती बाप्पा मार्केटमध्ये विकायला आलेले होते आणि गणपती बाप्पाची जी दुकानं आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे लागलेली आहेत आणि प्रत्येक ठिकाणी गणपती हे सुंदरच असे आपल्याला पाहायला मिळत आहे. गणपती बाप्पा येण्याच्याच चाहूलने माणूस खूप असा हॅप्पी होतो आणि त्या हॅपीनेसने तो खूप जास्त उत्साहात येतो आणि त्या उत्साहानेच तो खूप सुंदर असे वेगवेगळे डेकोरेशन करतो आणि डेकोरेशनमध्येच त्याला काय करू आणि काय नको असं होऊन जातं. आता इथे खूप सुंदर सुंदर असे मार्केटमध्ये मूर्ती आलेल्या आहेत आणि आम्ही कुठली घेतली हे तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण की आम्ही खूप सारे शॉप शोधली आणि तेव्हा कुठे आम्हाला आमच्या मनाप्रमाणे मूर्ती मिळालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये आणि आम्ही कुठली मूर्ती घेतली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.
मुका पाडवा म्हणजेच पुरुषांनी करायचा असतो आणि मुका पाडवा म्हणजे हरतालिकेसारखा हा उपवास असतो. सकाळपासून आपल्याला उपवास पकडायचा असतो आणि संध्याकाळी तो सोडायचा असतो कानोले आणि गंगाफळच्या भाजीवर आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. हा जो नैवेद्य हा जो पूजा असते ही जी पूजा असते हे नदीवर जाऊन करायची असते. तिथेसुद्धा पत्री आणि बेल व्हायचा असतो. महादेवाच्या पिंडीला पार्थिव शिवलिंगची पूजन करायचं आणि तिथे माणसांनी पूजन करायचं असते. आंघोळ करून आल्यानंतर तिथेच पिंड मांडायची आणि तिथे पूजा करायची असते. अशा प्रकारे हा मुका पाडवा पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी करतात. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.